दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिंडोरी येथे देशव्यापी संपला पाठिंबा देत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा रास्ता रोको करून आंदोलन. आकोंपनी येथे 9 जुलै देशव्यापी संपाला पाठिंबा देत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने मोर्चा काढून येथील चौफुलीवर रास्ता रोको व विविध मागण्यांसाठी आंदोलन करून तहसीलदार मुकेश कांबळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जनसुरक्षा विधेयक रद्द करा, तसेच कामगार श्रम संहिता रद्द करा, आशा शालेय पोषण आहार कर्मचारी व शेतमजुरांना कामगार सुविधा लागू करून रुपये 200 शेट्टे किमान वेतन लागू करा, शेतकऱ्यांचा शेतीमालाची खरेदी करण्यासाठी किमान समर्थन मूल्याचा कायदा करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, विजेचे नवीन स्मार्ट मीटर योजना रद्द करा, विजेचे दर कमी करा, शेतकऱ्यांचा वीज पंपाला सतत 12 तास वीज पुरवण्याची हमी द्या, अशा अनेक मागण्यांचे निवेदन तहसीलदार कांबळे यांना देण्यात आले. या आंदोलनात शेतकरी व कामगारांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. या मोर्चाचे नेतृत्व किसान सभेचे जिल्हा सेक्रेटरी रमेश चौधरी, DYFI जिल्हा आपा वटाणे तसेच CITUचे तालुका सेक्रेटरी भाऊसाहेब निकम, दिंडोरी CPMचे शहराध्यक्ष केशव बहिरम यांनी केले होते. या प्रसंगी किसान सभेचे तालुका कमिटी सदस्य, DYFI तालुका कमिटी सदस्य, जनवादी महिला संघटना, शेतकरी व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी बापू चव्हाण, दिंडोरी.
एखाद्या नेत्याला, पुढाऱ्याला, कोणी सत्तेवर जो असेल त्याला विरोध केला तर त्याला 2 वर्ष, 7 वर्ष तुरुंगात टाकण्याची त्या जनसुरक्षा विधेयकामध्ये त्यांनी तरतूद केली आहे आणि ती तरतूद आणून पाडण्यासाठी आणि जनसुरक्षा विधेयक जो कायदा लागू करण्याचा त्यांनी घाट घातलाय तो त्या ठिकाणी रद्द करावा आणि कामगार विरोधी श्रम संहिता रद्द झाल्या पाहिजे. या मागणीसाठी आज दिंडोरीमध्ये आपण रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलंय. या ठिकाणी किसान सभेत
दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.